आज जे अहमदनगरमध्ये हजरत घोडेपीर रहमतुल्लाह अलैह यांच्या दर्ग्याला जे काही दंगलखोर संघटना यांनी जे रात्रीचा फायदा घेऊन जे JCB लावून तोडलं, सगळ्यात पहिले तर आम्ही समस्त मुस्लिम समाज आणि समस्त संविधानप्रेमी समाजाच्या वतीने आम्ही निषेध करतो. आपण पाहत आहे का पूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये, मग तो राहुरी असो, गोवा असो, कापूरवाडी असो किंवा जवखेड असो, या सर्व ठिकाणी काही दंगलखोर संघटना आणि काही सरकारमध्ये बसलेले लोकप्रतिनिधी यांनी एक सिस्टीम लावली आहे का दर्ग्याची विटंबना करायची किंवा दर्ग्यामध्ये कब्जे करायचे किंवा दर्ग्यात दरोडे घालायचा. त्याचाच एक भाग म्हणून आज जी दर्गा आहे ती तोडण्याचा प्रयत्न या समाजकंटक आणि दंगलखोर संघटनांनी केलेला आहे. आणि ते सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या ठिकाणी ही दर्गा आहे, त्या ठिकाणी हे पीर आहे, त्याच्या आजूबाजूला फक्त 2 किंवा 3 मुस्लिम समाजाचे घरं आहेत आणि इतर जे आहेत ते सर्व हिंदू समाजाचे आमचे बांधव आहेत. आणि हे सगळे हिंदू समाजाचे बांधव ते मुस्लिम समाजासोबत त्या दर्ग्याचा पूजा अर्चना किंवा फात्या दरूद जे आहे ते सर्व पिढीनोपिढी करत आहे. म्हणजे ती दर्गा जी आहे ती जवळजवळ 200-300 वर्षापूर्वीची दर्गा आहे, ते पिढीनोपिढी त्याचं पूजा अर्चना वगैरे करत आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट ही आहे का एकीकडं हिंदू समाज मुस्लिम समाजासोबत त्या दर्ग्याची रक्षण आणि पूजा अर्चना करतो आणि एक दंगलखोर समाज आहे जे स्वतःला धर्मरक्षक म्हणतात, असे समाजाने त्या दर्ग्याचे तोडफोड केली आणि अहमदनगरमध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न केला. या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद.
तुमची पोलीस प्रशासनाकडे माग काय?
आम्ही 3 वाजता माननीय SP साहेबांकडे जाणार आहेत. सर्व समाज ते त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. त्यांनी सकाळपासून ज्या ज्या गोष्टी घडल्यात याच्यावर त्यांची कारवाई कुठपर्यंत आली आणि ते अजून काय काय करणार आहे याच्यावर चर्चा करणार आहेत आणि तिथून पुढे आमची समाजाची भूमिका पुढे आम्ही ठरवणार आहेत.
आज अहमदनगर शहराची दुर्दैव घटना घडलेली आहे. घोडेपीर दर्ग्यासंदर्भात जी आज विटंबना केलेली आहे समाजकंटकांनी, त्याचा जाहीर निषेध आम्ही समस्त मुस्लिम समाज आणि समस्त भारतीय संविधानाला मानणारे सर्व समाजाच्या वतीने करतोय. वारंवार हे घटना का घडत आहे याची सखोल चौकशी प्रशासनाने करणे आता अत्यंत गरजेचं झालेलं आहे. आम्ही दरवेळेस प्रत्येक वेळेस आम्ही कलेक्टर ऑफिस झालं, SP office झालं, निवेदनं देतो. निवेदनाचा काही पुढं फॉलोअप होत नाही. आज पूर्ण समस्त मुस्लिम समाजाने ठरवलं आहे की 3-3:30 वाजता आम्ही SP office कार्यालयात जाणार आहोत. 3 वाजता तिथं समस्त आमचे बांधव जमणार आहोत आणि तिथं आम्ही आता निर्णय घेऊ पुढं काय काय दिशा घ्यायची, नवीन दिशा. आता तिथून पुढं जे निर्णय घेणार आहोत आम्ही सर्व समाजाच्या वतीने निर्णय घेऊ आणि याला होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहणार आहे.
या अहमदनगर शहरामध्ये आनंदी बाजार येथे हजरत घोडेपीर दर्गा येथे काही समाजकंटकांनी या दर्ग्याची जेसीबीच्या सहाय्याने मोडतोड करण्यात आली. त्याच्या सर्वात अगोदर आम्ही समस्त मुस्लिम समाज अहमदनगर यांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. या दर्ग्याच्या विशेष म्हणजे हिंदू मुस्लिम एकत्याच्या या प्रतीक असलेल्या या दर्ग्याच्या एक ओळखल्या जातात. या दर्ग्याला हिंदू समाज आणि आमच्या इतर समाजच्या दर्ग्याला दिवाबत्ती वगैरे सगळं दररोज करत असतो, परंतु काही समाजकंटकांनी त्या दर्ग्याच्या रात्री तोडफोड करण्यात आली. याकरिता आम्ही समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने आज दिनांक 24 तारीख रोजी दुपारी 3 वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय येथे जाणार आहेत. तरी मी सर्व नगरकरांना व संविधान प्रेमींना आवाहन करतो की आपण सर्वजण आवर्जून उपस्थित राहावे. धन्यवाद.